Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक हॉटेलच्या लॉबीमध्ये चिमुरड्याला गाडीने चिरडले;दुर्दैवी मृत्यूने कुटुंब उघड्यावर. नाशिक शहरातील पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या पंचतारांकित एक्सप्रेस इन हॉटेलमध्ये एका दुर्दैवी घटनेत पाच वर्षीय मुलाचा गाडीच्या धडकेत मृत्यू झालाय. ध्रुव अजित राजपूत असे या दुर्दैवी मुलाचे नाव असून हॉटेलच्या लॉबीमध्येच इनोव्हा गाडीने त्याला चिरडल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. मृत मुलाचे वडील अजित राजपूत हे आपल्या ध्रुव आणि हर्षदा या दोन्ही मुलांसह एक्सप्रेस इन हॉटेलच्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी आले होते. काही वेळ खेळल्यानंतर संध्याकाळी सर्वजण घरी जाण्यासाठी निघाले. मात्र गार्डनमधून बाहेर पडत असताना ध्रुवने वडिलांचा हात सोडला आणि हॉटेलच्या लॉबीमध्ये धाव घेतली. त्याचवेळी भरधाव वेगाने आलेल्या इनोव्हा गाडीने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत गंभीर जखमी झालेल्या ध्रुवला तातडीने जवळच्या रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र उपचार सुरू करण्याआधीच त्याचा मृत्यू झाल्याने डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणात मृत मुलाच्या वडिलांनी गाडीच्या चालकावर गंभीर आरोप केले आहेत. त्याचा दावा आहे की संबंधित चालक हा दारूच्या नशेत होता आणि त्यामुळे त्याने गाडी अनियंत्रित करून मुलाला चिरडले. विशेष म्हणजे अपघात घडल्यानंतर गाडीचा चालक जखमी ध्रुवला रुग्णालयात सोडून घटनास्थळावरून पसार झाला. या घटनेनंतर नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात संबंधित गाडीच्या चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चौकशी सुरू केली आहे. तसेच आरोपी चालकाच्या मद्यपानाची पुष्टी करण्यासाठी त्याच्या रक्ताच्या नमुन्याची तपासणी केली जात आहे. ध्रुवच्या दुर्दैवी मृत्यूनंतर संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरली आहे. अवघ्या पाचव्या वर्षी जीव गमवावा लागल्याने कुटुंबीय आणि नातेवाईकांनी हळहळ व्यक्त केली आहे. शहरातही या घटनेमुळे संतापाचे वातावरण असून पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी डॉक्टर मनीष तोलानी, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.